जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या माझ्या मित्रांना म्हणजे भावांना आणि त्यांच्या बहिणींना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर अजून एकदा म्हणजे परत एकदा तुमच्यासमोर घेऊन आलो आहे अशाच एक मार्केट ॲनालिसिसच्या व्हिडिओमध्ये. आज आहे सव्वीस ऑगस्ट म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर आज होती गाईज म्हणजे मित्रांनो, सॉरी गाईज नाही मित्रांनो, फाईन निफ्टीची एक्सपायरी. ठीक आहे, तुमच्यासमोर फाईन निफ्टीचा चार्ट ओपन आहे गाईज. पण बघा तुम्ही जसं बघू शकता तर मार्केट दोन दिवस साईडवेज होतं मित्रांनो. तुम्ही जर पाहिलं असेल प्रिव्हियस मार्केट तर दोन दिवस साईडवेज मार्केट असल्यामुळे साईडवेज मार्केटमध्ये म्हणजे कशी मुवमेंट आली आपल्याला तुम्ही पाहिलंच असेल. ठीक आहे, तर तुम्ही ह्या ठिकाणावरून असं जर पाहिलं असेल तर पूर्ण मार्केट दोन दिवस साईडवेज होतं पूर्ण, आणि त्याच्यानंतरनं मार्केटनी एक गॅप अप ओपन दिला. ठीक आहे गाईज, तर हे पूर्ण साईडवेज मार्केट होतं दोन म्हणजे मागचे दोन दिवस दोन दिवस तर आत्ता सुट्ट्या होत्या त्यामुळे तुम्ही काय पाहिलं नसेल. पण मी बिगनर्सला सांगतो की बिगनर्ससाठी म्हणजे मी हे व्हिडिओज कशासाठी टाकतो आहे की बाबा जे बिगनर्स आहेत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ कळाला पाहिजे की मित्रांनो, म्हणजे जे पण माझे मित्रमैत्रिणी जे पण बिग म्हणजे नवीन आहेत मार्केटमध्ये आत्ता आत्ता चालू करतात त्यांना मी सांगतो की साईडवेज मार्केट म्हणजे काय असतं. एका फिक्स रेंजमध्ये म्हणजे तुम्ही जर इथं पाहताय तर की एक बघ बघू शकता इथं की एका फिक्स रेंजमध्ये मार्केट मुवमेंट करते, मूव्ह करते, म्हणजे ह्याच्या खाली पण नाही आहे वरी पण नाही आहे कुठंच नाही आहे, बरोबर. सॉरी एक मिनिट, हे मला एकदा प्लॉट करू द्या. हे बघा, एवढ्याच मू एवढ्याच जागेमध्ये मार्केट मूव्ह करते, म्हणजे दोन दिवसाचं मार्केट आहे मित्रांनो. ठीक आहे, तर ह्या मार्केटला म्हणतात साईडवेज मार्केट. आणि तुम्ही जर आता हे पाहिलं असेल तर हे असतं ट्रेंडिंग मार्केट. ठीक आहे, मार्केटने कुठंतरी मूव्ह दिला आहे, हे खाली येऊन वरती गेलं मार्केट. आणि आजचं पण मार्केट तुम्ही पाहिलं असेल तर ते होतं ट्रेंडिंग मार्केट, म्हणजे आज तर मार्केटमध्ये खूप चांगली मुवमेंट होती, तुम्ही पाहू शकता मार्केटनी. तर मित्रांनो आजचं मार्केट पाहिलं असेल तुम्ही किंवा नाही पाहिलं असेल तर हे हा व्हिडिओ मी जो बनवतो आहे त्यांच्यासाठी बनवतो आहे की जे माझे मित्रमैत्रिणी दिवसभर जॉब करतात किंवा कॉलेज किंवा शाळेला जातात, त्यांना दिवसभर मार्केटला मार्केटला ऑब्झर्व करणं होत नाही किंवा मार्केटकडे टाईम द्यायला टाईम नसतो त्यांच्याकडे. ते हा व्हिडिओ एक किती दहा पंधरा मिनटाचा असतो गाईज, तुम्ही रात्री झोपताना कधीही बघू शकता, बरोबर आहे. तुम्ही थोडा वेळ जरी काढून हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सगळं समजून जाईल की बाबा आजच्या मार्केटमध्ये काय झालं आणि काय मुवमेंट घडलं. ठीक आहे, तर आपण चालू करूत व्हिडिओला. तर तुम्ही बघू शकता ह्या रेड कॅन्डलपासून मार्केट चालू झालं. आणि आता जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात सिम्पल सांगतो. हे बघा तुम्ही मित्रांनो, ज्या पण कॅन्डलवरती आता हे माझा हे आहे ना, जे माझा ॲरो आहे, ज्या पण कॅन्डलवरती नेत आहे तर तुम्हाला इथं वरच्या साईडला तुम्ही पाहिलं असेल इथं तर ओपनिंग, हाय, लो आणि क्लोज हे दाखवलं जातं मित्रांनो. ठीक आहे, हे कुणाला सांगतो मी, जे बिगनर्स आहेत त्यांना, त्यांना कारण माहिती नसतं की बाबा चार्ट म्हणजे चार्ट हा पाहिलेला असतो पण ओपन ओपन कॅन्डल कसे होते, कशी क्लोज होते. आता मित्रांनो कसं असतं, आता हा पाच मिनिटचा टाईम फ्रेम आहे, म्हणजे ही प्रत्येक कॅन्डल हे दर्शवते की पाच मिनिटामध्ये मार्केटनी काय मुवमेंट दिले. आता फाईन निफ्टी तुम्हाला माहिती असेल, फाईन निफ्टी हा इंडेक्स आहे, तिची आज एक्सपायरी होती म्हणून मी आज फाईन निफ्टीबद्दल सांगतोय. ठीक आहे, तर पाच मिनिटाच्या ह्या कॅन्डलनी म्हणजे जी फर्स्ट कॅन्डल होती, पहिली कॅन्डल होती, त्या कॅन्डलनी ओपनिंग दिली आहे तेवीस हजार तीनशे चोवीसच्या राऊंड लेवलवरती. ठीक आहे, ओपन करून ती क्लोज कुठं झाले तेवीस हजार तीनशे तीन, म्हणजे चोवीस पॉईंटची ही कॅन्डल. तिने मुवमेंट कुठपर्यंत दिलेली आहे बघा, तीन हजार तीनशे त्रेचाळीसचा हाय मारलेला आहे आणि दो दोनशे अठ्ठ्याण्णवचा लो, म्हणजे तेवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णवचा लो मारलेला आहे. ठीक आहे, एवढी तिची मुवमेंट होती. म्हणजे मार्केट ओपन कुठं होतं, तेवीस हजार तीनशे चोवीसच्या राऊंड लेवलला मार्केट ओपन झालं. मार्केट ओपन झाल्यामुळं तुम्ही बघू शकता एकतर मार्केट ऑलरेडी एक गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन म्हणजे हे बघा गाईज, आता हे मार्केट आहे आधीचं, ठीक आहे, पूर्ण मार्केट. आता हे कोणतंही मार्केट असो, साईडवेज असो, ट्रेंडिंग मार्केट असो, ही क्लोजिंग होती. शुक्रवारचं जे मार्केट होतं त्याच्या ही क्लोजिंग होती. ह्याच्या वर जर मार्केट ओपन झालं तर त्याला म्हणतात गॅप अप ओपन, आणि ह्याच्या खाली जर मार्केट ओपन झालं तर त्याला म्हणतात गॅप डाऊन ओपनिंग. ठीक आहे, तर तुम्ही बघितलं असेल तर आज गॅप अप ओपन झाली. गॅप अप ओपन झाल्यानंतर काय मित्रांनो, जे सेलर्स आहेत मार्केटमधले त्यांनी बायर्सला खूप दाबायचा प्रयत्न केला. ठीक आहे, खाली ढकलायचा प्रयत्न केला, पण ते काही खाली गेले नाहीत. हे जे इंडिकेटर दिसते ते nine M M A indicator आहे, तुम्ही बघू शकता. तर मी ट्वेंटी एम एचं पण लावून घेतो एक सेकंड, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. हे असं टाकलं E M A simple moving average exponential. ठीक आहे, तर याच्यावरती जायचं, सेटिंगवरती जावा, सेटिंगवरती जाऊन सिम्पल आहे मित्रांनो, इनपुट्समध्ये जाऊन इथं ट्वेंटी करायचं.
हे बघा, आता मी ह्या ट्वेंटी ई एम एची जर असं मीडिया विजिबिलिटी वेगळी करतो म्हणजे तुम्हाला सोपं जाईल, वाईट करून टाकू आपण. ठीक आहे, तर तुम्ही बघितलं असेल हे ई एम I काय दर्शवतं की एक राऊंड लेवल्स आहेत, ह्या लेवल्सवरती बायर्स किंवा सेलर्स बसलेले असतात. हे जे ई एम I आहे ते स्ट्रेंथ दाखवतं मार्केटमध्ये बायर्स किंवा सेलर्स किती आहेत. ठीक आहे, एक रेंज दाखवतं की मार्केट कोणत्या रेंजला जाणार आहे. ठीक आहे, तर ह्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, पण तो हिंदीत आहे मित्रांनो. तर तुम्ही माझ्या मते आपल्या नव्वद टक्के मित्रांना म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना हिंदी समजते, त्यामुळेच तो मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये बघा काय मित्रांनो, पहिल्यांदा मार्केट इथं ओपन झाल्यानंतर ना नाईन ई एम एला सपोर्ट घेतल्यावर इथं इथं बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी सपोर्ट घेतल्यावरती मार्केट एक मार्केटने एक चांगली मुवमेंट दिली. ठीक आहे, पण मित्रांनो इथं बघू शकता स्टार्टिंगला जे स्कॅल्पर्स आहेत, पहिल्या पहिल्यांदा जे स्कॅल्पर्स आहेत त्यांच्यासाठी खूप चांगली मुवमेंट आहे. पण जे इंटरडे ट्रेडर करणार आहेत, इंटरडे ट्रेडर आहेत त्यांच्यासाठी खूप हे म्हणजे ट्रॅप ठरू शकतो. कारण बघा इथं ह्या ज्या ह्या ज्या डोजी कॅन्डल्स बनलेल्या आहेत, ज्या कॅन्डल्सच्या वीक मोठ्या असतात, म्हणजे हे जे शॅडोज दिसतात ना, हे बघा मी तुम्हाला झूम करून दाखवतो, अजून झूम करतो वाटलं तर. हे बघा, हे जे असतात ना वीक असतात, त्यांची बॉडी छोटी असते, त्या कॅन्डल्स खूप ट्रॅप क्रिएट करतात मित्रांनो. ठीक आहे, तर तशा कॅन्डलपासून आपल्याला वाचणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही पाहिलं असेल तर इथंपर्यंत एक ठीक होतं, पण इथं बघा इथे खूप चांगली मुवमेंट भेटली. तर इथं मी एक चांगली मुवमेंट किंवा चांगली एंट्री इथं मी सांगतो की बाबा इथं मार्केटने एक रिव्हर्सल पॅटर्न बनवलं, पॅटर्न बनवल्यानंतर एक एक बिग बार कॅन्डल बनवली खूप चांगली. त्याच्यानंतर त्या कॅन्डलची लो, कॅन्डलचा लो आहे जो तिने ब्रेक केला, ब्रेक केल्यानंतर ना म्हणजे हे बघा nine M M A break केला आहे, ब्रेक केल्यानंतर मार्केट इथं पुल बॅकला आलं, पुल बॅकला आल्यानंतर ना ह्या कॅन्डलच्या लोला आपली एंट्री ठरते. एंट्री ठरल्यानंतर मा आता तुम्ही म्हणसाल की बाबा यार हां तू आम्ही इथंच एंट्री केली असती तर किती सुंदर झालं असतं, आम्हाला अजून एक्स्ट्रा पॉईंट भेटले असते. असं नसतं गाईज, प्रत्येक गोष्टीची स्टेप असते, प्रत्येक गोष्टी ॲक्युरेसीनुसार चालावं लागतं. तुमच्याजवळ जेवढ्या जास्त कन्फर्मेशन असतील तेवढं चांगलं असतं मार्केटमध्ये, कारण तुम्ही स्वतःचा कष्टाचा पैसा घालता याच्यामध्ये. ठीक आहे, तर इथं तुमची एंट्री होते. एंट्री झाल्यानंतर ना एक शार्प मुवमेंट भेटते, एक स्कॅल्परसाठी खूप सुंदर मुवमेंट आहे. ठीक आहे, तुम्ही आता नंतर ना इथं लगेच बघू शकता, तुमचा जर हा ट्रेड मिस झाला असेल तर इथं बघू शकता मार्केटने एक रिव्हर्सल बनवलं. ठीक आहे, मी जर तुम्हाला दाखवलं तर मार्केट एक एक बघितलं असेल तुम्ही तर पूर्ण असं ट्रेंडिंग मार्केट होतं आजचं. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर पाहिलं लांबपर्यंत असं, एक मिनिट, तर बघा मित्रांनो, हे बघा पूर्ण असं ट्रेंडिंग मार्केट आजचं होतं, म्हणजे एवढ्याच एवढ्या ह्याच्यामध्ये मार्केटने मुवमेंट दिलेली आहे. ठीक आहे, मी ह्याला छोटंसं करून घेतो जरा, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं होईल. ठीक आहे, तर बघितलं असेल तर इथं अजून एक मार्केटने रिव्हर्सल बनवला. रिव्हर्सल म्हणजे काय आहे बघा, हे बिग बार बनवला. बिग बार नंतर मार्केटने इथं ट्वेंटी एम एवरती रिव्हर्सल म्हणजे पुल बॅक दिला. हा पुल बॅक खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो, की आपल्याला काय वाटतं यार पुल बॅक म्हणजे काय, पुल बॅक म्हणजे कन्फर्मेशन असते की बाबा मार्केट इथून वळणार आहे, मार्केट जी कॅन्डल प्रिव्हियस कॅन्डल बनली आहे त्याच्या सपोर्टनुसार जाणार आहे, त्याच्या त्याच्यानुसार आहेत, ॲक्टिव्ह आहेत. ठीक आहे, मग तुम्ही इथं पाहिलंच असेल, इथं जसं आपली एंट्री झाली, एंट्री झाल्या झाल्या इथपर्यंत जरी तुम्ही स्टे केला असता तर काहीच हरकत नाही गाईज. हे बघा इथंसुद्धा एक तुमची एंट्री बनते, इथंसुद्धा एक बिग बार आहे, इथं पुल बॅक आहे, पुल बॅकला इथं एंट्री आहे. इथं पण बघा तुम्ही, इथं पण एक एक रिव्हर्सल पॅटर्न नाही म्हणतायत, पण इथं मी नाही म्हणू शकत की बाबा इथं एंट्री होती. हे दोन तरी एंट्र्या तुमच्यासाठी खूप चांगल्या आहेत. नंतर ना एक सेकंड, नंतर ना मला तर नाही वाटत गाईज की बाबा तुम्ही कुठं घुसायला पाहिजे होतं, कारण सगळ्या ट्रॅप झोन होते गाईज. हे बघा इथं इथं बघ बघितलं तुम्ही तर ह्या कॅन्डलची ही जी कॅन्डल दिसते हे असतात बघा ट्रॅप करणाऱ्या कॅन्डल्स. तुम्ही ह्या ही जर कॅन्डल बघितली तरी ही कॅन्डल आपलं पूर्ण मार्जिन एका एका मिनटात का दोन मिनटामध्ये सगळं खाऊन टाकेल. कारण ह्याची शॅडो बघा तुम्ही, शॅडो केवढी मोठी आहे. ती शॅडो असल्या ज्या शॅडो बघा इथं एक ज्या मोठी शॅडो आहे, इथं डोजी कॅन्डल आहे, इथं शॅडो आहे. ह्या शॅडोज बघा किती शॅडोज आहेत, इथं शॅडोज बघा, शॅडो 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 जिकडे तिकडे धडाधड धडाधड खिचडी करून टाकली ह्यांनी पूर्ण. ठीक आहे, अशी शॅडोज पूर्ण शॅडो झालेले आहेत. म्हणजे हे पूर्ण ट्रॅप असतं गाईज, पूर्ण ते ॲप ऑपरेटर सांभाळतात, त्यामुळं इथं आपण असल्याच ट्रॅप मार्केटपासून वाचावं लागतं आपल्याला. मी तर तुम्हाला सगळ्यात सिम्पल सांगितलं की इथं सुंदर एक एंट्री होती, इथं एक एंट्री होती की बाबा दोन ट्रेड तुमच्या आरामात झाले असते, बरोबर. दोन कसं तीन ट्रेड, एक इथं दोन आणि इथं तिसरा, म्हणजे इथं एक स्कॅल्परसाठी मी तीन ट्रेड सांगतोय. तीन ट्रेड तुमचे जर प्रॉफिटेबल होत आहेत तर ठीक आहे, काहीच हरकत नाही, तुम्हाला चौथ्या ट्रेडमध्ये जायची गरजच नाही आहे. कारण तुम्ही आरामात तुमच्या जेवढं कॅपिटल आहे त्याच्या एक दहा वीस पर्सेंट जरी काढताय तुम्ही तर बस झालं, कारण स्कॅल्पर्स ऑलरेडी खूप जास्त फंड वापरतात, त्यासाठी मी सांगतोय फक्त. तर आजचं मार्केट असं होतं मित्रांनो, वाटलं तर तुम्ही इथं बघू शकता. थांबा, आपण इथं वाटलं तर निफ्टीचं बघून घेऊ. ठीक आहे, तुम्ही निफ्टीचं जर मार्केट पाहिलं, निफ्टी सॉरी सॉरी इथं तुम्ही जर पाहिलं तर आज फाईन निफ्टीची होती एक्सपायरी, पण मी तुम्हाला तरी निफ्टीचा चार्ट दाखवायचं ट्राय करतो आहे. एक सेकंड ओपन करूत आपण. इथं आहेत futures, Nifty put index, Nifty fifty. हे बघा, आपण निफ्टीचं पण दाखवू इथं. ठीक आहे, तर निफ्टीमध्ये पण तुम्ही पाहिला असेल तर मार्केटने स्टार्टिंगला एक चांगल्या मुवमेंट दिली. बघा इथं इथं एंट्री होऊ शकते मित्रांनो, मोमेंटम ट्रेडिंग इथं होऊ शकते, कारण इथं पुल बॅक आहे, म्हणजे मार्केट इथून खाली येत नाही आहे. एक बिग बार बनली, एक चांगली मुवमेंट भेटली, बस झालं. इथून आलं इथं इथं रिव्हर्सल बनला, एक बिग बार बनला, इथून ह्या पुलबॅकवरती एंट्री होत नाही. इथं तुम्हाला वाटत असेल एंट्री होईल, पण ई एम ए बघा तुम्ही, ई एम ए कुठं आहे, ई एम एच्या वरती जर कॅन्डल गेले म्हणजे हे कन्फर्मेशन नाही आहे की बाबा इथं तुम्ही एंट्री करू शकता, हे धोकादायक असू शकतं. तुम्हाला चांगली एंट्री हे बघा इथं ह्या ठिकाणी मिळू शकते. कोणत्या ठिकाणी म्हणतो मी, कुठे गेलं ते, हे बघा ह्या ह्या पण ठिकाणी नाही म्हणता येणार, कारण हे बघा एक चांगली बिग बार आली, पुल बॅक आहे, पण त्याच्यावरती पण नाही, नाईन एम एम एच्यावरती ही क्लोजिंग आहे, त्यामुळं अवघड होईल. नाही क्लोजिंग तर इथं आहे ना, सॉरी, नाही नाही इथं होऊ शकते मित्रांनो एक एंट्री. तुम्ही जर पाहिलं तर एक चांगली बिग बार आणि बिग बार नंतर एक मस्त मुवमेंट आली, म्हणजे पुल बॅक आला, पुल बॅकवरती तुम्ही एंट्री केली तर तुमचं आरामात एक प्रॉफिटेबल ट्रेड ठरतो इथं निफ्टीमध्ये पण. अशाच प्रकारे आजचं मार्केट होतं मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तेवढंच ग पो गरिबाचं पोट भरेल. ठीक आहे, गरिबाच्या पोटासाठी तेवढं करा. ठीक आहे, आणि असंच जरासं सपोर्ट करा, बरोबर. ठीक आहे, तर पुन्हा भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय शिवराय मित्रांनो.